पण मी हे ट्विट करणार आहे हे मी, मी ट्विट करणार आहे महाराष्ट्राला उद्या काय प्रकारची संस्कृती जन्माला घातली जाते जनतेचे प्रश्न मांडत असताना जनतेचे प्रश्न अहो कोणी तर खेळतोय बोट हलताना दिसत आहेत ना राजा खाली गुलाम वरती बघताना कळत आणि खेळताना पण दिसत ना खेळताना बोटावर ना आपण पत्ते खाली वरती करताना होत नाही आम्ही बघत असतो ना तेव्हा आम्ही ऍडव्हर्टाईज बघत असतो आम्ही काय काय बघत असतो पण रमी खेळत नसतो आम्ही गाणी बघत असतो कधी कधी बोर झालं तर काय काय करत असतो आम्ही आतमध्ये बसून माहिती घेत असतो कित्येक वेळा माझ्या भाषणांची माहिती मी आतमध्ये बसल्या बसल्या गुगल काढत असतो कित्येक वेळा इतिहासाच्या अनेक तारखा ज्या डोक्यामध्ये फिट करायच्या असतात त्या आम्ही शेवटच्या क्षणी गुगलवरनं काढतो नाही नाही माझ्या बायकोला माझ्या माझ्या पुरीला ज्या पद्धतीने गोण्यात आलं माझ्या पुरीच्या अंतर्धर्मीय विवाहाबद्दल ज्या पुरी ज्याबद्दल बोलण्यात आलं हे सगळं धक्कादायक गो माझी पोरगी आणि माझी बायको तेवढेच मजबूत आहेत म्हणून एखादी म्हणजे गरीब बिचारी पोरगी असेल तर बिचारी कोलमडून पडायची ही संस्कृती मी महाराष्ट्रात जन्माला घालताय आमचा पक्ष खूप वेगळा आहे सुसंस्कृत आणि संस्कारित आहे असं म्हणणाऱ्यांच्या पक्षामध्ये बस आठवणी घटना आहे ती घटना लक्षात ठेवून याचा राग मनात ठेवून संपूर्ण प्रकरण झालं जातं त्यांनी कशाचाही राग कशावरही काढावा माझ्याशी मला काही घेणं जाणं आहे मी प्रकरण काढत राहीन सगळे व्हिडिओ स्पष्टपणाने दाखवत आहेत चुका कोणाच्या आहेत माझी चुकी असेल तर मी उभ्या महाराष्ट्राची सभागृहात नाही गेटवे ऑफ इंडियात जाऊन महाराजांच्या चरणी जाऊन माफी मागेल आणि म्हणून मी कुठेही खेद व्यक्त केला नाही तर म्हंटल फक्त मला वाईट वाटतं की असले प्रकारे या सभागृहात करतात आम्ही पंचवीस वर्ष सभागृहात आहोत सभागृहात टोकाची भांडणं होतात टोकाची पण बाहेर येऊन आम्ही एक दुसऱ्यांना हात मिळवतो आमचं हे आमचं आणि अने अनेक सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचं मंत्र्यांचं वाजत असतं म्हणून आम्ही एक दुसऱ्याशी शत्रू नसतो शत्रुत्व नसतो द्वेष नसत वैर नसतं पाच गुंड घेऊन यायचे बकुकाचे आरोपी आणायचे एमपीडीएचे आरोपी आणायचे खुनाचे आरोपी आणायचे त्यांना एकत्रित उभं करायचं आणि नंतर खुनवायचं जाऊन मारा ते जाऊन मारतात पोलिसांना तो व्हिडिओ दिसत नाही मी नाव देतो ना कोणी मारलेत त्याचे मी नावं दिलेली आहेत ऑलरेडी का पोलिसांनी आजपर्यंत कोणाला बोलवलं नाही आजही मला एक शिव्या घालणारा पूर आलाय तो आता मी थोड्या वेळाने व्हायरल करीन काय घाणेरड्या शिव्या देतात काय घाणेरड्या शिव्या देतात काय आम्हाला फरक पडत नाही पण हेच राजकीय संस्कार पैदान जन्माला घालतात तुम्ही जे आपण सत्तेत आहोत पाहिजेत ते करा असा संदेश तर सत्ताधारी देत नाही ना शरद पवारांना बोलले तेव्हाच सत्ताधाऱ्यांच्या वरिष्ठ नेत्यांनाही अडवायला पाहिजे होत त्यांच्या मुलीच्या सासूबद्दल मुली बोलले त्यांच्या मुलीच्या पतीबद्दल बोलले तेव्हाच वरिष्ठ नेत्यांनी अडवायला हवं होतं जेव्हा उद्धव ठाकरेंना च्या वडिलांना सूर्याजी पिसाळाची उपमा दिली तेव्हा ज्यांनी तुम्हाला सत्तावर आणलं निदान त्याची आठवण ठेवून तरी अडवायला पाहिजे होत जयंत पाटलांना देखील अर्वाच्य भाषेत बोलण्यात आलं तेव्हा सत्ताधाऱ्यांच्या वरिष्ठ मंडळांना अडवायला पाहिजे होत जेव्हा सत्ताधारी देतात मला तर मला कोण अडवणार आहे या आविर्भावात आता वागणं सुरू झालं आणि त्याच आविर्भावात सगळे गुंड आतमध्ये आले आणि मारण केली आणि मारणाऱ्याला जेलमध्ये टाक म्हणजे ज्यांनी मार खाल्ला त्याला जेलमध्ये आणि मारणारे सगळे मोकाट फिरत आहेत मला माहित नाही माझ्यावर काय गुन्हा आहे माझ्या कार्यकर्त्या नितीन देशमुख हा माझा कार्यकर्ता आहे आणि मला अभिमान आहे त्याची कुठेही चुकी नाही त्याला मारलेला आहे आणि त्याला निष्कारण अरेस्ट केली त्याच्या विरुद्ध जर मी त्याच्या बाजूने मी जर उभं राहिलो नसतो ना मला उभ्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी थोपडावला असता की हा कसला नेता मी कार्यकर्त्यांचा माणूस आहे माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल तर मी प्राणाची बाजी लावून लढी हे महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांना मला सांगायचंय आणि मी आणि रोहितने जी भूमिका घेतली आम्हाला आम्हाला दोघांनाही त्याचा अभिमान आहे की होय आम्ही कार्यकर्त्यांबरोबरच राहू आम्ही महाराष्ट्राच्या काय करायचं ते करा काय गुन्हा नोंदवायचा गुन्हा दाखल केलाच प्रकारचा रोहित पवार यांच्यावर दाखल केला असे पोलिसांनी आम्हाला उद्धड बोलायचं पोलिसांनी आमच्यावर खोट्या केसेस टाकायच्या पोलिसांनी आम्हाला योग्य प्रकार आम्हाला तीन तास फिरवलं आम्ही फक्त विचारलं नाही तीन देशमुख कुठे आम्हाला तीन तास फिरवलं इथे इथे जाऊ नका आम्ही इथे गेलो की तिथे सांगायचं इथे नाही तिथे आहे मग तिथे गेलो की सांगायचे तिथे नाही इथे आहे अरे कोणी चिडेल यार आम्ही पण आमदार आहोत राष्ट्रीय तीन वाजलेले होते संपूर्ण स्ट्रेस दबावामुळे आम्ही थकलेलो होतो चेहऱ्यावरती थकवा दिसत होता मनामध्ये राग होता मस्त टिंगळ मस्ती करत होते स्वतः एसी केबिन मध्ये बसून होते हात जोडून सांगत होतो मी की मला सांग तर तू कुठे कारण का शेवटी त्याची पत्नी आणि आई मला फोन करत होती की नितीन कुठे आहे नितीन कुठे आहे नितीन कुठे आहे काय का उत्तर देऊ मी त्या पत्नीला आणि आईला त्या कार्यकर्त्याची जबाबदारी आपल्यावर असते आई तेच म्हणाली त्याची अहो तुमचा माणूस नाही माणूस आहे ना साहेब कुठे आहे बघा ना आणि आज आजकालच्या परिस्थितीमध्ये कोय काय त्याचा हगेम बेम करून टाकला असता कुठेतरी गाडीतनं ढकलून दिला असता काय भरोसा आहे सध्या अहो जर विधिमंडळात येऊन लोक मारण्याची तयारी करतात आमदारावरती हल्ल्या करण्याचं प्लॅनिंग करतात महाराष्ट्रात कोण सुरक्षित आहे सत्ताधारी पक्षाला हे वाटलं नाही की शरद पवारांवर बोलतो याला थांबायला हवं हा बाळासाहेब ठाकरेंवर जातोय बोलताना आपण याला थांबायला हवं हा ज्या बाळासाहेबांमुळे तुम्ही सत्तेत आलात तुमची ओळख झाली महाराष्ट्रात त्या बाळासाहेबांना तो सरजाजी पसाळ म्हणण्यापर्यंत मजत जाते जयंत पाटला सारख्या अनुभवी नेत्याला इतकं छळलं जात नवीन कॅसेट नवीन माझा फोन कुठे रे ऐका मी ऐकवतो काय फोन आलेत ऐका महाराष्ट्राला यांची राजकीय संस्कृती समजू द्या शिव्या तर मी पण देऊ शकतो तो जेवढा शिव्या देतोय त्या दुपटीने शिव्या देणार आम्ही माणूस काय चालू आहे तुला गोळ्या घालीन तुला मारून टाकीन आणि कोण घाबरत रे चाळीस वर्ष झाली मी लढाई लढतोय विचारधारेची तेव्हा नाही घाबरलो मी गोळ्याच खायच्या आहेत मरा ना मरायच आहे ना मरण आज उद्या आहे जायचंय चार खांद्यांवर तर जायचंच आहे अजरामर पट्टा तर कोणीच घेऊन ना आलेला नाही पण काय संस्कृती जन्माला घालताय सत्ताधाऱ्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी हे जरूर ऐकावं माझं की हे थांबवा ह्याच्याने नुकसान तुमचं होत आहे <coughs> मी फक्त त्यांना सांगितले की एका कोणाच्या हात्यात केस देऊ नका तीन अधिकारी द्या म्हणजे जेणेकरून चेक राहील एखादा पैसे घेऊन गेला तर दुसरा आडवेल दुसऱ्याने घेतला तर तिसरा आडवेल तीन जणांची टीम बनवा कारण का ही पॉलिटिकल इन्फ्लुएन्सची केस आहे ठाण्यामध्ये अडीच हजार कोटी रुपयाचा जमीन घोटाळा झाला पोलीस काही करत नाही कारण का पॉलिटिकल प्रेशर आहे त्यांच्यावरती अडीच हजार कोटीचा जमीन घोटाळा आहे हायकोर्टाने दाखवून दिला या घोटाळा ठाण्यामध्ये पोलिसांवरती प्रचंड राजकीय दबाव असतो प्रचंड राजकीय दबाव खून दाबले जातात दरोडे दाबले जातात खोट्या केसेस तर वाटेल तशा टाकल्या जातात ड्रग्स ट्रॅफिकिंग दाबलं जात येऊरमध्ये धिंगा ना नंगा नाच चालू आहे नंगा नाच कोणाच्याही जमिनी कोणीही बळकवत आहे मी आभारी आहे देवेंद्र फडणवीस आहे की त्यांनी येऊरचीही हो चौकशी लावून टाकली मी उद्या प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे मध्ये वीस हजार स्क्वेअर फीटचा बंगला बांधला जातोय वीस हजार स्क्वेअर फिटचा जे उभ्या आयुष्यात कधी होऊ शकलं नसतं ते आज येऊर मध्ये होतंय असा महालासारखा बंगला बांधला जातोय मला आश्चर्य वाटतं की तुमच्या पत्रकारांच्या कशावर लक्षात येत नाही आत्ता येऊरला आणि बघा कसा असे राजेश म्हणजे राजमहाल बांधला जातोय जो कुठल्याही कायद्याने परमिसिबल नाही आहे माझा आयुक्तांना प्रश्न आहे आयुक्त काय झोपलेत आंधळेत आहेत त्याला माहित नाही येऊर मध्ये काय चालू आहे नुसतं गाडीने फिरून या तुम्हाला लगेच लक्ष जे करतायत परवानगीच नाही म्हणजे आदिवासींच्या जमिनीवर ना आदिवासींना आकडून दिलंय याही याच्यामध्ये मी देवेंद्र फडणवीस आभारी आहे की त्यांनी सांगितलं एक अधिकारी नियम नेमून आम्ही या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून शेख दोन हजार चौदा ला जमील ला जेव्हा पहिल्यांदा मारलं तेव्हा जमीननी पोलीस स्टेशन मध्ये पाय तुटलेले असताना पण विधान दिलं होतं की याच्या मागे आका आहे आकाला पाच वर्ष अटक केली नाही पोलिसांनी आणि आकानीच नंतर जमिलचा मर्डर केला जमीलचा जमिलचा जो पहिला शूटर आहे इरफान ज्यांनी गोळी मारली त्यांनी गोरखपूरला पकडल्या पकडल्या पहिलं नाव घेतलं त्या आकाचं आणि नंतर सातत्या सातत्याने जे जे पकडले गेले त्या सगळ्यांनी आकाचं नाव घेतलं आका आणि ओसामा ही दोन नावं कॉमन होती ओसामाने अजून दोघांना सुपारी दिली होती बैदनाथ आणि अजून एक कोणतरी होता बेदना कोणता देवेंद्र बेदनाथ आणि देवेंद्र हे दोघही दो राबोडीत फिरून गेले त्यांनीही एकशे चौसष्ट अन्वय कोर्टाला सांगितलं की ही सुपारी आम्हाला नजीब मुल्लाच्या सांगण्यावरनं आकाच्या सांगण्यावरनं आम्हाला ओसामानी दिली होती पण आम्ही ती काही पोचवली नाही शेवटपर्यंत ओसामाचा स्वतःचा व्हिडिओ आहे मला या कुटुंबाचं कौतुक हे पाच वर्ष मी यांना कुठलीही मदत केलेली नाही पण पाच वर्षांनंतर जेव्हा या पोरींकडे मी बघितलं या पोरी लहान होत्या जेव्हा वडिलांची हत्या झाली आहे हत्या झाली तेव्हा वडील कसे मारले गेले हे यांना माहीत नसेल अतिशय लहान होत्या पण मी जेव्हा ह्या कुश्णुमा या त्यांच्या जमिलच्या पत्नीला पहिल्यांदा भेटलो तेव्हा तिने माझ्याकडे रडत रडत एवढीच म्हणाली की साहेब हमको पैसा नाही तुम्हारे से मदत नाही अगर देना है तो हमको इंसाफ मिला के दो आणि मला आशा होती की देवेंद्र फडणवीस जी आमचे वैचारिक विरोधक आहेत पण तरी न्याय देण्याच्या बाबतीत ते मागे हटतील असं मला वाटत नव्हतं त्यामुळे विधानसभेमध्ये पहिल्यांदा हे प्रकरण पाच वर्षात पहिल्यांदा मी हे प्रकरण विधानसभेत मांडलं पुराव्यासकट मांडलं आणि ह्याच्यात शंभर टक्के शंभर टक्के पोलिसांनी योग्य प्रकाराने तपास केलेला नाही याच्यामध्ये पैशाची मोठी हेराफेरी झाली मोठ्या प्रमाणात प्रेशण्याची हात मिळवणी झाली आणि चौकशी अधिकारीच फुटला असेल तर पुढे काय होणार एवढी मगरुरी कि ज्यांनी चौकशी अंतापर्यंत नेली होती त्याची चोवीस तासात बदली केली आणि बदली केल्यानंतर त्याच्या बदलीचा आदेश आकानी स्टेटसला ठेवला स्टेटसला सगळी कागदपत्र म्हणजे पुढे जर आला त्यानं माझी चौकशी केली दोन मिनिटात बदली होईल लक्षात ठेवा या स्टेटसचा सरळ अर्थ तेवढाच होता त्यामुळे ते एकाही पोलिसाची न्याय चौकशी करण्याची हिम्मतच झाली नाही आता पुढेही काय होईल माहीत नाही राजकीय दबाव येतील का कोणी कोणी फोन केले पोलिसांना मला सगळं माहिती आहे कुठल्या कुठल्या मंत्र्यांनी याच्यात हस्तक्षेप केला तोही मला माहिती आहे आमची आशा फक्त देवेंद्र फडणवीसांकडनं आहे आणि या कुटुंबाची आशा फक्त देवेंद्र फडणवीसांची कारण दे भाषणाच्या दरम्यान मुलींचा उल्लेख उल्लेख करत त्यांच्या केला मला वाटत की एक पिता म्हणून ते या केसकडे बघतायत आणि जर त्यांनी पिता म्हणून या केसकडे बघितलं तर शंभर टक्के या दोन्ही पुरींना न्याय मिळेल त्यांच्या पत्नीला न्याय मिळेल ठाकरे मला नको ते प्रश्न विचारू नका पाच वर्ष कोण दाबत नाही चला पुढे घ्यायला असं आहे की या सभागृहाचं पावित्र्यच ठेवायचं नाही असं सत्ताधाऱ्यांनी ठरवलंय सत्ताची मगरुरी आणि मस्ती इतकी दिसते की एक आमदार येतो पाच जणांना घेऊन उभा राहतो त्या पाचही जणांमध्ये खून मारामाऱ्या बलात्कार तडीपारी याचे आरोपी असतात एक माणूस आतमध्ये येत असतो तो, तो आमदार खुणवतो मग ते पाचही जण जातात आतमध्ये विधीमंडळाच्या आतमध्ये जाऊन त्या इस्माला मारतात पोलीस मात्र फक्त एकावर केस घेतात व्हिडिओ काय दर्शवतो पाच जण मारतायत मग एकालाच का एक पकडलं मला आज उभ्या महाराष्ट्राच्या वतीने अध्यक्षांना विचारायचंय अशी पार्शिलिटी कशासाठी असा पक्षपातीपणा कशासाठी विधानसभेची लाच घालवण्याचा असा प्रकार घडला असताना जे आम्ही लोकशाहीचं मंदिर बांधतो हे नशीब मी त्या परिसरातच नव्हतं नाही यांनी सगळं बिल माझ्या नावावर पाडलं असत म्हणजे जो आमदार शरद पवारांविषयी अतिशय शब्दात बोलतो जो आमदार उद्धव ठाकरेंना अतिशय खालच्या शब्दात बोलतो सूर्याजी पिसाळांची औलाद असं म्हणतो म्हणजे बाळासाहेबांना हे नव्हतंय तुम्ही जयंत पटलांनाही तेवढ्याच घाणेरड्या शब्दात हे हिणवतो म्हणजे काय कुठली मगुरी कुठली मस्ती हा कुठला सुसंस्कृतपणा आणि त्याच्यात आता महाराष्ट्राची द्रौपदी झाली जुगारावरच लावला अटका महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जिथे गांभीर्याने चर्चा चालू असते लोकांचे प्रश्न सोडवले जातात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जातात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल चर्चा होते शेतकऱ्यांच्या हमी भावाबद्दल चर्चा होते त्या सभागृहात हमी नाही तर रमी खेळली जाते हमीची चर्चा नाही रमीची चर्चा करूया मला वाटलेला येव्हा राजीनामा वा घेतलेला असेल एखादा मंत्री चर्चा सोडून खाली मान घालून रमी खेळताना दिसतोय आणि ती पण रमी की ज्याच्यामध्ये मागच्या आठवड्यात अनेकां पोरांनी आत्महत्या केली गळफास लावून हे तर काय आत्महत्या करतील असं मला वाटत नाही पण धन्य हे सभागृहाच पावित्र्य कसं राहणार